संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा उमेद महिला व कर्मचारी संघटना 2 ऑक्टोबर रोजी काम बंद आंदोलन करून आपल्या विविध मागण्यांचे निवेदन शासनाकडे सादर केले. शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालय अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण अभियान हा स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून जाहीर करावा. यातील सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांना शासनाच्या समक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घ्यावे, अशा विविध मागण्या उमेद संघटनेकडून करण्यात आल्या आहेत. संघटनेच्या मागण्यांना शासनाकडून कोणताच प्रतिसाद मिळत नसल्याने अखेर उमेदकडून काम बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.
ह्या मागण्या आहेत की आमचा उमेद अभियान प्रभाग हा स्वयं कायमस्वरूपी झाला पाहिजे आणि स्वतंत्र झाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे उमेद अभियानाची.
आमच्या मागण्या ही आहेत की आमचा जो विभाग आहे तो स्वतंत्र झाला पाहिजे. आमच्या उमेद अभियानात 84,000 कुटुंब जुडलेले आहेत. त्याचे रोजगार, महिला आपल्या पायावर उभ्या राहिल्या, काही लखपती दिदी झाल्या या अभियानाच्या झाल्या आणि या अभियान हमेशा स्वतंत्र कायम स्वरूपी झालाच पाहिजे, यासाठी आमच्या मागण्या आहेत आणि याचसाठी आमची आज प्रभात फेरी निघलेली आहे. आमच्यासाठी सर्व महिला अति उपस्थित आहेत. या महिला सर्वजणी काही सर्वजणी गरीब गोर गरीब कुटुंबातून आहेत. याईना आज अभियानात आल्याच्या नंतर याईले माहीत पडलं की अभियान काय आहे, अभियानातून याईले व्यवसाय भेटले, रोजगाराचे स्रोत भेटले, म्हणून आमचं अभियान आम्हाला कायम पाहिजे.